नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
छत्रपती शिवाजी रहिवासी संघ गेट नंबर तीन इथे जो नवरात्र उत्सव चालू आहे तो साहिलभाई देवीदास चौगुले यांच्या नेतृत्वाखाली हा मोठा गरबा उत्सव चालू आहे. गेले दोन हजार चोवीस ला हा एक छोटासा असा गरबा उत्सव साहिलभाईंच्या माध्यमातून चालू होता, पण या वर्षी लोकांचा जो प्रतिसाद आहे तो एवढा वाढलेला आहे की इथं आम्हाला जागा पुरत नाही. हे सर्व काही आहे ते फक्त एका माणसामुळे, त्याचं नाव आहे साहिल देवीदास चौगुले. युवा नेतृत्व एकदम, म्हणजे आज जी इथं गरबाची जी गर्दी दिसत आहे लोकांची, ही त्यांच्या प्रेमापोटी आलेली गर्दी आहे. ही काय विकत वगैरे आणलेली गर्दी नाही, त्यांच्या प्रेमापोटी आलेली गर्दी आहे. कुठलीही समस्या असू दे, कुठलंही काम असू दे, काही असू दे, एका झटक्याला ते काम पूर्ण व्हायची जिम्मेदारी तो माणूस घेतो. आपला माणूस म्हणून ओळखला जाणारा साहिल देवीदास चौगुले यांनी आज एवढं मोठ्या बक्षिसांचं वितरण ठेवलेलं आहे. अं, लोकांना एसी, टीव्ही, फ्रीज, स्कूटी, रोज शंभर बक्षिसं वेगळ्या प्रकारची. त्याचबरोबर इथं आज महाप्रसाद मध्ये शिऱ्याचा महाप्रसाद हा पूर्ण पब्लिक साठी ठेवलेला आहे. हे सर्व साहिल देवीदास चौगुले यांच्या माध्यमातून हा उत्सव चालू आहे. त्यांच्या ह्या लोकांकडनं खूप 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 मी आभार व्यक्त करत आहे.
नमस्ते, मी पूजा अतुल भंडारे, छत्रपती रहिवासी सेवा संघामध्ये राहते. अ, गेल्या वर्षी साहिल दादा चौगुले आणि संदीप दादा यांनी छोटासा कार्यक्रम आमच्या इथे आयोजित केला होता. छोट्या कार्यक्रमामधून आहे ना, आम्हाला वाटलं नव्हतं की ह्या वर्षी एवढा मोठा प्रतिसाद अ, म्हणजे भेटेल, पण ह्या वर्षी एवढा मोठा पाऊस असताना सुद्धा छोट्या लहान मुलांपासून, अक्षरशः ह्या छोट्या चार पाच वर्षाच्या मुलांपासून ते वयस्कर वृद्धांपर्यंत इथं सगळेजण अ, एवढे खुश आहेत की दादांनी ना प्रत्येक घरात काहीतरी होईल किंवा प्रत्येकाला उत्साह कसा वाढेल याप्रमाणे बक्षिसं ठेवली किंवा त्यांचा आनंद कसा होईल ते पण आमच्यामध्ये सामील होतात. म्हणजे असं नाही की साहिल दादा आम्हाला हे करतात, तुम्ही करा हे करा. साहिल दादाने प्रत्येक गोष्ट सगळ्यांना दिली आहे. स्कूटी वाटप असू द्या, एसी वाटप असू द्या, रोजचे शंभर ते दीडशे गिफ्ट आहेत ना ते साहिल दादांकडून, संदीप दादांकडून आम्हाला भेटतात. आणि मी त्यांना एवढंच म्हणेन की ह्या वर्षी एवढा मोठा प्रतिसाद आहे की आता आम्हाला म्हणजे तिथं जागा पुरत नाही त्या खेळण्यासाठी. गेल्या वर्षी पंधरा ते वीस लोकांमध्ये चालू झालेला गरबा ह्या वर्षी अडीचशे ते तीनशे लोकांपर्यंत पोहोचलाय. आणि ह्याच्या पलीकडे अजून मी जाऊन सांगेन की ह्याच्या आम्हाला जागा पुढच्या वर्षी कमी पडेल का, तर साहिल दादांनी एवढं आमच्यासाठी केलेलं आहे. आणि मी साहिल दादाचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला एवढं सगळं म्हणजे प्रोत्साहित केलं आणि त्यांच्यामुळे आता आम्ही एवढा आनंद घेतोय गरबांसाठी. Thank you Sahil दादा.
कारण आमचे युवा नेतृत्व Sahil Chougule यांनी आम्हाला तर खूपच अशी म्हणजे उत्साहाची साथ दिलेली आहे. आमच्यासाठी गिफ्ट वगैरे बक्षीस सर्व एरियासाठी आमच्या ठेवलेले आहे ती तरी त्याच्यामुळे सगळ्यांना एवढी खुशी आले की सगळे मुलं बाळ, सगळ्या महिला व सगळे पुरुष लोक रोज रोज दहा वाजे दहा ते बारा पर्यंत खेळतातच रोजचे. त्यातून अं, मोठी मोठी बक्षिसाचे गिफ्ट ठेवलेत. ते आमच्यासाठी तर एवढे मोठं बक्षीस आहे की खूपच मोठं आहे आणि आतापर्यंत असं कोणी बक्षीस मोठं आम्हाला दिलं पण नाही आणि ठेवलं पण नाही एरियात मध्ये. आणि आमच्या इकडे न्यू आदर्श चाळीमध्ये गेल्या वर्षीपासून, गेल्या वर्षी आम्ही छोटासा गरबा ठेवलेला, पण आता त्यातून आम्हाला साहिलने साथ दिली, त्याच्यामुळे ह्या वर्षी खूपच मोठा झालेला आहे. तरी पण आम्हाला त्यांची खूप साथ आहे आणि आभार आहे त्यांचे.
खूप छान कार्यक्रम झाला इकडे आणि होतोय. जवळजवळ आज दहावा दिवस आहे, गरब्याचा कार्यक्रम होतोय. महिला पण आणि सगळ्या लहान मुलापासून सगळेजण खूप प्रोत्साहनाने इथं गरबा खेळतात. आणि ह्याच्या कार आमचे Sahil Chougule साहेबांचे नेतृत्वाखाली आमचा हे सारा सारा कार्यक्रम छानपैकी पार पडतो आहे. आणि आमचे संदीप दादा पण आम्हाला खूप ह्याच्यामध्ये मदत करतात. हा दुसरा वर्ष आहे आणि आमचे सारे महिला खूप उत्साहाने ह्या इथे गरबा खेळण्यासाठी सा- हे होतात. भर पावसामध्ये पण इथे खेळत होते. आणि
बोलेल की साहिल दादांनी आजपर्यंत म्हणजे आमच्या एरियामध्ये खूप प्रगती झालेली त्यांच्यामुळे आणि गेल्या मागच्या वर्षापासून ते ह्या वर्षी पण खूप चांगला गरबा इथे होतो आणि महिला मुलं खूप मस्त एन्जॉय करतात दहा दिवसापासून.
साहिल दादा चौगुले यांच्या मार्फत आज आपल्या इथे अ, नऊ दिवस झाले. एकदम उत्साहात गरबा लहानापासून मोठ्यापर्यंत आणि अ, बरेच लोक सिनियर पण आहेत. एकदम जोरदार असा ग- गरबा आपल्या इथे आयोजित केला आहे. मोठे मोठे बक्षिसे ठेवलेले आहेत. आपल्या एरियासाठी साहिल दादाने भरपूर काय केलेलं आहे. आमच्या इथे अ, जुने लोक पण आहेत, नवीन पण आहेत, यंग पण आहेत आणि लहान मुलं पण भरपूर आहेत. कंटिन्युअस अकरा ते बारा वाजेपर्यंत टोटल गरब्यापासून कोण हलत नाही आणि उभ्या पावसात मुलं एन्जॉय करत आहेत. असा एन्जॉय कधीच नाही झाला आमच्या एरियामध्ये. आणि साहिल दादा या- यांचा मी मनापासून धन्यवाद करतो आणि मी माझ्या साईच्या वतीने पण सगळ्यांचा धन्यवाद करतो. सा- संदीप दादा असेल, आमचे शिरसट साहेब असतील, अ, शेळके साहेब असतील, या सर्वांनी, वखरे साहेब असतील, सर्वांनी मनापासून म्हणजे गरबा एकदम जबरदस्त आणि मुलांनी जो उत्साह आहे तो ब- बघण्यासारखा होता. जेवढा त्याच्यापेक्षा जास्त आमच्या सिनियर लोकांच्यात उत्साह जास्त आहे. धन्यवाद.
अपना साहिल भाई चौगुले के नेतृत्व में ये दूसरा वर्ष है ये उत्सव का, नवरात्रि का, और छोटे से लेके बड़े तक सब बच्चे एंजॉय कर रहे हैं, बच्चे भी और बड़े भी, और सबके लिए प्रकार प्रकार का गिफ्ट रखता है. किसी के लिए एसी, किसी के लिए फ्रिज है, किसी के लिए स्कूटी है और भर भर बारिश में भी लोगों ने फुल एंजॉय किया है. इसके लिए साहिल भाई चौगुले का हम लोग सभी लोग मन से धन्यवाद वो देते हैं. धन्यवाद.
मी सर्वप्रथम साहिल दादाचं एकदम खूप खूप आभार. साहिल दादा चांगल्या प्रकारे आपल्या इथे आयोजन केल्याबद्दल साहिल दादाचं मनपूर्वक आभार करतो.
सर्वांना विनंती करतोय मी, असा हा प्रोग्राम आजपर्यंत छत्रपती मध्ये आणि ऐरोलीमध्ये कोणी केलेलं नसेल. ते साहिल चौगुले तर्फे खूप आनंद वाटतो ते आणि सर्व लोकांनी खूप प्रमाणे अ, गरबाच्या प्रतियोगितामध्ये सर्व भाग गेलेले घेतले ते. तुम्ही बघून घ्या की सर्वांना साहिल भाईचा प्रमाणे आम्ही लोकांनी खूप आनंदी प्रोग्राम केले ते आणि आम्ही लोक सर्व नाचले ते. आणि आमचा मेकअप करणारे कोण आहे? आपला महेश अशोक निकम. माझा मेकअप करणारे अं, मंडळी, त्यांच्या मंडळी ते आहे महेश अशोक निकमने. आणि आम्हाला एवढं गिफ्ट दिलेलं आहे आजपर्यंत छत्रपतीमध्ये आणि ऐरोलीमध्ये, बोलतो मी खास तर ऐरोलीमध्ये साहिल चौगुले सर्वेला कोणी गिफ्ट कोणी कोणाला काय दिले नाही, भरपूर गिफ्ट दिले. आम्हाला खूप आनंद वाटला ते. धन्यवाद करतो मी साहिल चौगुले साहेबांना आणि अं, संदीप गवाचा आणि बाबू गवाचा आणि सुनील वकरेचा. खूप आनंद वाटला मला आणि मी सभा करतोय, सकाळ करतो की आनंद पुढच्या वर्षी आणखी मोठा प्रोग्राम व्हायला पाहिजे ते आणि सर्वांना आ- आनंद वाटले ते.
छत्रपती रहिवासी संघमध्ये साहिल दादा यांनी अ, गरब्याचे नियोजन के- केले होते. नऊ दिवस कंटिन्यू पाऊस वारा या याच्यामध्ये नऊ दिवस कंटिन्यू आम्ही खेळलो. यामध्ये आम्हाला स्कूटी ही गिफ्ट साहिल अ, दा- दादाकडून गिफ्ट हे अ, ठेवण्यात आलेले होते. मोठा कार्यक्रम, आम्हाला फर्स्ट प्राइज लागलेला आहे. याबद्दल साहिल दादाचे खूप खूप मनापासून आभार. आणि संदीप दादांनी पण अ, संदीप दादाच्या नेतृत्वाखाली हे कार्यक्रम झाला, त्यांचे पण मनपूर्वक आभार.
आपला हक्काचा माणूस साहिलभाई देवदत्त छत्रपतीमध्ये प्रभाग क्रमांक छत्रपती सर्व विभागासाठी छत्रपती कार्यक्रम चालू होतो. त्याचा उद्देश असतो सर्वजण एकत्र येऊन एक सामाजिक कारकिर्दीसाठी. या दृष्टीने छत्रपती शिवाजी रहिवासी संघ न्यू आदर्श येथे भव्य दांडिया यात्रा आयोजित केलेली आहे. आज मागील आठ दिवसापासून आता नववा आठ दिवस त्यांच्या माध्यमातून ऐरोली शिवसेना संदीपभाई गवत, न्यू आदर्श सर्व कार्यकर्ते, सर्व रहिवासी, महिला आघाडी, महिला मंडळ सर्वजण मेहनत घेत आहे. आता तुम्ही बघितलं असेल, एवढा भव्य दिव्य दांडिया रास प्रस्थापित झालेला आहे. एवढा तिथे गर्दी भरपूर आहे, रोज गर्दी वाढत जाते. हे सगळं साहिलभाई यांच्या प्रेमापासून. तर खरोखर हा माणूस प्रत्येकासाठी, प्रत्येकाला सहकार्य करत असतो. विभागात काय अडचण आली, समस्या आली, तेवढं चोवीस तासात निराकरण केलं जातं. लोकांसाठी धावून येतो नेहमी. शालेय उपक्रम चालू असतात, महिलांसाठी सण, शिक्षण, शालेय विद्यार्थी चालूच असतो. उपक्रम त्यांचे सहकारी संदीपभाई गवत, त्यांच्या सर्व नेहमी त्यांना सहकार्य करतात. त्या बांधिलकीतून, सामाजिक बांधिलकीतून साहिलभाई देविदास त्यांनी भव्य दांडिया आयोजित केलेला आहे, हा यशस्वी झालेला आहे. त्यांच्या प्रेमापासून गर्दी कमी त्यांच्या प्रेमापासून होती. सर्व रहिवासी, महिला आघाडी नेहमी साहिलभाई देखील त्यांच्या पाठी असतात. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये इतर विभागातून रहिवासी लोक.